वाटतंय बरं मला. आणि त्यातले त्यात आता पंक्तीला रोज खीर खायला आहे, खीर खाऊन अजून आवाज तुमचा गोड बनलाय. तर एक एवढं गोड भजन म्हटलं पाठीमागे तुम्ही असंच घरी पण भजन करत जा. रोज सकाळी आंघोळ झाली, देवपूजा करताना रोज हे भजन म्हणायचं. आपल्या जीवनामध्ये थोडं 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 रोज पुण्य करत जा. तर असंच भजन पुढल्या वर्षीही कथेला या ठिकाणी मी येऊ अथवा कोणीही भजन असंच करत जा, तुमचं भजन बंद करू नका जीवनामध्ये. मग भगवान परमात्म्याचं लग्न झालेलं आहे जांबुवंतीशी. त्या ठिकाणी लग्नाला कोण आहे? सगळे अस्वल आहेत, वानर आहेत. तेव्हा नारदांचं तिथं आगमन झाले. नारद महर्षी आले आणि नारद महर्षींनी देवाकडं पाहिलं आणि देवाचा थोडासा मजाक उडवला. म्हणतात, देवा काय वराडी मंडळ तुमच्या लग्नाला भारी आलंय हो, सगळी माकडं आणि अस्वलच आहेत, माणूस तर कुठंच नाही, असं म्हणून थोडा मजाक उडवला. आता नारदाला थोडा अभिमान झालता गायनाचा. नारदांना वाटायचं माझ्या एवढा मोठा गायकच दुनियात कोणी नाही असं वाटायचं. कारण माणसाकडे एखादी कला जास्त आली की त्या कलेचा अभिमान होत असतो. देवाला माहीत झालं, कळालं की नारदांना अभिमान झालाय. देव म्हणाले, नारदा बरं झालास बघ, अगदी योग्य वेळेवर आलास, एवढं या ठिकाणी शुभकार्य पार पडलंय, माझा विवाह झालाय, मग अशा प्रसंगी मस्त एखादं चांगलं गीत गा म्हणाले. लग्न झाले अशा पर्वावर एक पवित्र शुभकार्यामध्ये एखादं चांगलं मंगल गीत गायन कर. नारद म्हणाले, देवा आम्ही गायलो पण असतो हो, पण इथं प्रेक्षक म्हणून ऐकणारे श्रोते कोण आहेत? माकडं आणि अस्वल. त्यांना काय कळतंय म्हणाले गायनातलं? ह्या माकडांना अस्वलांना गायनाचं काही समजतंय का? माझ्यासारखा एवढा मोठा गायक आणि अशा श्रोत्यांसमोर मी गायन कसं करू म्हणाले, इथं कळतंय कोणाला गायन? नारदांना अभिमान झालाय, ते स्वतःला फार मोठा गायक समजू लागले. देव म्हणाले, असं का, ठीक आहे ठीक आहे नारदा, तू गाऊ नकोस, फक्त तुझा वीणा दे. आणि हे जे अस्वल आहेत ना, मी त्यांनाच गायन करायला होतो. देवाने नारदांचा वीणा घेतला आणि दोन अस्वलांच्या लेकरांना, पोरांना उठवलं, त्यांना सांगितलं गायन करा. आणि देवाचं दर्शन घेऊन ते अस्वल उठले. समोर एक दगड होता, दगडावर जाऊन बसले. नारदांचा वीणा घेतला आणि त्यांनी गायला सुरुवात केली, स्वर लावला. ते अस्वलाचे लहान लहान मुलं एवढं सुंदर गायन केलं त्या अस्वलांनी, एवढं सुंदर, सगळे लोक आनंदाने डोलायला लागले. स्वतः नारद महर्षी डोलू लागले आनंदामध्ये. आणि इतकं त्यांच्या गायनाचा प्रभाव पडला की ते गायन सुरू होतं तर त्या गायनामुळे ते अस्वल ज्या दगडावर बसले ना, ते दगड सुद्धा विरघळला, त्याचं पाणी व्हायला सुरुवात झाली. आणि देवानं अशी लीला केली, त्या दगडाचं काही प्रमाणात पाणी झालं आणि त्याच्यावर विणा ठेवलेला होता. देवानं मध्येच गायन बंद करायला लावलं. गायन बंद केलं, दगड पुन्हा घट्ट झाला, नारदांचा वीणा मध्येच अडकून बसला. देव म्हणाले, नारद आता तुम्ही गायन करा. नारद लाजत काजत उठले, दगडावर जाऊन बसले, गाऊ लागले. पण नारदांना त्या अस्वलाने इतकं जमच न गायला. कितीही चांगलं गायचा प्रयत्न करतात, पण जेवढा आनंद अस्वलांनी गायन केलं तेवढा आनंद नारदांच्या गायनात वाटेना. नारदांनी गायन केलं पण दगड सुद्धा विरघळला नाही. नारदांचा अभिमान गळून पडला, अहंकार निघून गेला आणि देवाला विनंती करायला लागले, देवा मला माफ करा, कृपया माझा विना मला वापस द्या. तेव्हा मग देवाने अस्वलांना परत गायन करायला लावलं, दगड विरघळला आणि मग नारदांचा विणा काढून दिला. तर भगवंताने कृष्ण अवतारामध्ये त्यांच्या प्रत्येक भक्ताला अभिमान झालेला आणि प्रत्येक भक्ताचा अभिमान दूर केलाय. कुठल्या ना कुठल्या लीलेमार्फत देवाने प्रत्येक भक्ताला अभिमान मुक्त केले. कारण देवाला भक्त फार आवडतात, पण भक्ताचा अभिमान देखील दूर करण्यासाठी देवच काही ना काही लीला घडून आणत असतो. मग भगवंताचा हा दुसरा विवाह जांबवंतीशी झालेला आहे. देव तो स्यमंतक मणी घेऊन आणि जांबवंतीला घेऊन वापस द्वारकेला आलेले आहे. तेव्हा सत्राजितला आता एवढा पश्चाताप झाला की मी देवावर खोटा आळ घेतला, म्हणून त्याला पश्चाताप व्हायला लागला. त्यानं देवाची माफी मागितली, देवानं त्याला माफी केलं. तेव्हा त्याने एक विनंती केली, देवा माझी एक मुलगी आहे सत्यभामा नावाची, तुम्ही तिचा स्वीकार करावा. तेव्हा देवाने सत्यभामाशी विवाह केलेला आहे. आता देवाचे किती तीन लग्न झालेले आहेत ना. पुन्हा देवाचा पुढचा विवाह झाला. मित्रविंदा नावाची एक राजकुमारी होती. अवंती नगरीचा राजा होता मित्रविंद, त्याची कन्या होती मित्रविंदा. तिची कहाणी आणि माता रुक्मिणीची जरा जरा सारखीच असल्यासारखी आहे. जसं माता रुक्मिणीचं देवावर प्रेम जडलं होतं तसं मित्रविंदा हिचं सुद्धा देवावर प्रेम जडलं होतं. आणि मित्रविंदाचे भाऊ सुद्धा देवाच्या विरोधात होते. त्यांनी आपल्या बहिणीचं लग्न म्हणजे स्वयंवर ठेवलं होतं. तेव्हा भगवान परमात्मा स्वयंवरामध्ये गेले आणि मित्रविंदाचं हरण करून तिला द्वारकेला घेऊन आले आणि तिथं त्यांचा विवाह झाला. देवाचं पुढचं लग्न झालं कालिंदी बरोबर, जी सूर्य भगवंताची मुलगी होती, सूर्याची कन्या होती कालिंदी. तिनं अनेक दिवस तपश्चर्या केली देवाला पतिरूपात मिळवण्यासाठी आणि तिच्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन भगवंतांनी तिचा पत्नी म्हणून स्वीकार केला. देवाचा पुढचा विवाह झाला सत्या नावाच्या राजकुमारीसोबत.
त्याच्यानंतर देवाचा भद्रा नावाच्या राजकुमारीशी लग्न झालेलं आहे आणि आठवा विवाह लक्ष्मणा नावाच्या राजकुमारीशी झाला. असे आठ विवाह देवाचे अलग अलग झाले. त्यातले त्यात जे पहिले तीन विवाह आहेत, माता रुक्मिणी आहे, जांबवंती आहे, सत्यभामा, ह्या तीन सोडल्या ना, ज्या बाकी पाच आहेत ना देवाच्या पत्न्या, त्या देवाच्या काही दूरच्या ना दूरच्या कोणी नव्हत्या, त्या सख्या आत्याच्याच मुली होत्या देवाच्या. आत्याच्याच मुलींशी भगवंताचे हे पाच विवाह पुढले झालेले आहेत. तर असे हे आठ लग्न देवानं अलग अलग केलेले आहेत आणि बाकी सोळा हजार शंभर लग्न देवाचे एकदाच एकाच मंडपामध्ये झाले. एक नरकासूर नावाचा राक्षस होता. त्या नरकासुराने सोळा हजार शंभर युवती या जगभरातून अनेक देशातून जिथेही त्याला सुंदर कन्या, सुंदर युवती, सुंदर तरुणी दिसायची, त्याने जबरदस्ती अपहरण करून आणायचं आणि कारागृहात कोंडून ठेवायचं. अशा सोळा हजार शंभर जणींना त्याने या विविध देशातून वेगवेगळ्या ठिकाणाहून आणलेलं होतं. तेव्हा त्या सर्वांची जी प्रमुख आहे रोहिणी नावाची, तिने एका सैनिकाची मदत घेतली आणि त्याच्या मार्फत देवाला संदेश पाठवला की आमची या ठिकाणी या आणि सुटका करा म्हणून अशी विनंती केली. तेव्हा देवाने नरकासुराचा वध करून सोळा हजार शंभर जणींना मुक्त केलेलं आहे आणि त्यांना सांगितलं की तुम्ही आता आपापल्या घरी निघून जा. तेव्हा त्या म्हणायला लागल्या, देवा आता कोणतं घर, आम्ही कुठल्या घरी जावं, आम्हाला आता घरच राहिलं नाही, कारण गेली अनेक वर्ष आम्ही राक्षसाच्या ताब्यात आहोत, आम्हाला आमचे मायबाप स्वीकारणार नाहीत, आम्हाला समाज स्वीकारणार नाही. तेव्हा आता फक्त दोन पर्याय आहेत, एक तर तुम्ही आम्हाला स्वीकारा, नाहीतर दुसरं आम्ही आत्महत्या करू, दोनच मार्ग आहेत. तेव्हा देव म्हणाले मी सर्वांचा स्वीकार करतो, म्हणजे या ठिकाणी अधर्म होऊ नये. सोळा हजार शंभर जणी एवढ्या जर आत्महत्या करतील तर किती मोठा अधर्म पाप होईल. देवाने त्यांचं जीवन वाचवण्यासाठी तेवढ्याही जणींचा एकदा स्वीकार केला, म्हणून देवाचे सोळा हजार शंभर लग्न एकदाच एकाच मंडपामध्ये, जेवढ्या वधू आहेत तेवढे वर आहेत, जेवढी म्हणजे जेवढ्या त्या ठिकाणी वधू तेवढे रूप भगवंताने धारण केलेले आहेत आणि एकदाच एकाच वेळी देवाचे एवढे लग्न झाले. मग आता देवाचा फार मोठा परिवार झाला. सोळा हजार एकशे आठ बायका आहेत आणि प्रत्येक बायकोला देवापासून दहा दहा मुलं झाले आहेत आणि एक एक मुलगी झाली आहे प्रत्येकीला, बरं का. म्हणजे सवती सवतीचे भांडणच नको की तुला एवढे मुलं मला एवढेच कशाला म्हणून, असं प्रत्येकीला सारखेच, प्रत्येकीला दहा मुलं एक मुलगी. आता देवाचा परिवार किती मोठा झाला बघा. म्हणजे देवाला जेवढे मुलं आहेत तेवढ्या सुना आल्या देवाला, जेवढ्या मुली आहेत तेवढे जावई आले देवाला. आता नातू पंतू सगळ्यांचा आपण हिशोब केल्यावर मी एके ठिकाणी एका संतांच्या तोंडून ऐकलेलं आहे की देवाच्या एकट्या कुटुंबामध्ये साडेपाच कोटी माणसं होते म्हणून. किती? साडेपाच कोटी. आता देवाचं राशन कार्ड केवढं असेल हो मोठं, एवढ्या माणसांची नावं लिहायची म्हटल्यावर. एकट्या देवाच्या घरामध्ये एवढे माणसं होती असं काही संतगण म्हणतात. पण देवाच्या मुलांचा सर्वांचा इतिहास भागवतात सर्वांचा.